इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत १५०० रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसंच इतर शासकीय योजनांचा १५०० रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे, असं स्पष्टीकरण महिला आणि बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं आहे. शासन निर्णयानुसार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा १००० रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या उर्वरित फरकाचे ५०० रुपये सन्मान निधी वितरित केले जात आहेत, असंही त्यांनी सांगितलं. एकही पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलं नसून या प्रक्रियेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही, याचा पुनरुच्चारही तटकरे यांनी केला.